आमदार जयंत आसगावकर यांच्या हस्ते झाला भरत काटे यांचा सत्कार. साधना हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये व्होकेशनलचे विभाग प्रमुख पदावरून झाले सेवानिवृत्त. पस्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेबद्दल संस्थेच्या वतीनं करण्यात आला सपत्नीक सत्कार. गडहिंग्लज येथील साधना हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या व्होकेशनलचे विभाग प्रमुख भरत काटे हे आपल्या पस्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त झाले. यानिमित्त आयोजित शुभेच्छा कार्यक्रमात आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर आणि साधना शिक्षण संस्थेचे सचिव जे बी बारदेसकर यांच्या हस्ते श्री काटे यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. श्री काटे यांना सेवानिवृत्तीच्या शुभेच्छा देऊन आमदार जयंत आसगावकर म्हणाले, व्यासंगी शिक्षक म्हणून ओळख असलेल्या श्री काटे यांनी ऑटोमोबाईल क्षेत्रात अनेक विद्यार्थी घडवले. व्होकेशनलच्या जडणघडणीत त्यांचा मोलाचा वाटा राहिला. पस्तीस वर्ष सेवा करत असताना त्यांनी साधना शिक्षण संस्थेचं नाव सर्वदूर पोहोचवलं. व्होकेशनल विभाग चांगला चालावा, चांगले विद्यार्थी घडावेत यासाठी ते नेहमीच झटले. कधीही पदाची अपेक्षा न करता त्यांनी संघटनेसाठी काम केलं. त्यांच्या अनुभवाचा फायदा संस्था आणि विद्यार्थ्यांना नक्की होईल अशी अपेक्षा आमदार जयंत आसगावकर यांनी व्यक्त केली. यावेळी साधना शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंदूभाई गुजर, संचालक अरविंद बारदेसकर, संचालिका फिलॉन बारदेसकर, कोल्हापूर मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष बी जी काटे, दादा लाड, राज्य मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष K V Powar, G S Shinde, Swati Kori, Kolhapur मुख्याध्यापक संघाचे नूतन चेअरमन राहुल पोवार, प्राचार्य आर एन पटेल, मुख्याध्यापिका अश्विनी देसाई, I P Coutinho, Vaishali Bhingule, Sureshrao Kolki, V G Powar, K S Pujari, S D Padmannavar, Dinkar Ghevade, B Y Patil, प्राध्यापक डॉक्टर सुनील देसाई, लुद्रिक सर, सुभाष कलागते, दीपक पाटील यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.